तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळी मी उठायच्याच आधी शिद्याने केला मला फोन, कारण त्याचा बोकड आहे आजारी दोन दिवसापासून आणि आज त्याला घेऊन जायचं आहे दवाखान्यात. तर सकाळ सकाळ त्याने फोन केला, तर आता आम्ही झालो आहे तयार आणि आता आम्ही जाणार आहोत दवाखान्यात, बोकड घेऊन जाणार आहोत. इथून आमच्या जवळपास इथून पंधरा किलोमीटर लांब हे दवाखाना आहे, तर तिकडे आम्ही त्या बोकडाला घेऊन जाणार आहोत. त्याच्या आधी शिद्याच्या घरी जाऊन बघतो बोकडाची कंडिशन काय आहे ती, आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघणार आहोत. चला तर मग आपण आता जाऊयात. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता वरती जाऊयात सिद्ध्याच्या घरी. तर मित्रांनो, हा बघा, हा बोकड आहे ना, हा आजारी आहे. ह्यालाच घेऊन जायचं आहे दवाखान्यात. दोन दिवसापासून त्याची जरा तब्येत खराब आहे आणि इकडे आपला सिद्ध्या त्याला घेऊन बसलाय. हा बोकडाचा मालक आहे, तर घेऊन बसलाय आणि आता आम्ही घेऊन जाणार आहोत त्याला दवाखान्यामध्ये.
तोच नेतोय ते असं
बाबा जरा निघतायत, बघा तो बोकड पण ओरडतोय.
व्हिडिओ का फोटो
तर चला तर मित्र, आपण जाऊयात आता दवाखान्यात. हे बघा, इकडे मी आता आलो आपल्या गाडीजवळ आणि बाबा बोकड घेऊन येत आहेत. तर आता आम्ही हा बोकड घेऊन जाणार आहोत दवाखान्यात. दवाखान्या आहे आपल्या रानवलीला, श्रीवर्धन रानवली, तिकडे आम्ही जाणार आहोत आता. तर आता आम्ही निघतोय. बोकड बघा जरा जायला मस्ती करतोय, पहिल्यांदाच गाडीमध्ये हा प्रवास करणार आहे. तर बघूयात आपण, बघा चढल्यात आतमध्ये.
बांधायला लागेल ना
आता याला इथे बांधून ठेवायचं आणि मग घेऊन जायचं.
का पकडून ठेवताय?
तर आता मित्रांनो, आता आम्ही आहे ना आता रानवलीला आलेलो आहोत आणि इकडे बघा हा दवाखाना आहे, पशु वैद्यकीय दवाखाना. आणि डॉक्टर काही अजून आले नाहीत म्हणून आम्ही इथे आता वाट बघतोय डॉक्टर कधी येत आहेत ते. नऊचं टाइम आहे पण साडेनऊ झालेत तरी अजून काही आलेले नाहीत. तर आपण बघूया थोडा वेळ इकडे वाट, आणि डॉक्टर आलेले आहेत आणि थोड्या वेळा आपण वाट बघितलं, डॉक्टर आले आणि आता आम्ही बोकड घेऊन चाललेत बाबा आतमध्ये. तर मी पण जातो. तर मित्रांनो बघूयात,
शिवधन जात होता तो ह्या साईड.
इकडे बघा आपल्या बोकडाचा आजार जे काही सांगितलेला आहे त्याला, जो खात नाही वगैरे नुसता बसतो, तर आता त्याला इंजेक्शन देत आहेत.
बरोबर बोलला ना? मेमनचा काम बघा काय तोय.
तर बघूयात, हे बघा
कोण काम करतो.
भगत सारखाच दिसत.
हा बाबा आता नाही
इंजेक्शन दिलं बोकडाला आणि अजून एक आहे दुसरं,
म्हणून सांगतो, भगत सारखी चमडीचं पडलं नाही.
तीन चार जण आहेत.
तर दुसरं पण देणार आहेत. तर मित्रांनो बघा इकडे म्हणजे बकरी आता आहे छोटी म्हणून आम्ही घेऊन आलो त्यांना, आणि आमच्याकडे त्यांचा कॉन्टॅक्ट नव्हता म्हणून इकडे यावं लागलं, नाहीतर ते आपल्याला घरीसुद्धा येतात.
नमस्कार. माझा आधी अमावस्या होती ना गटारी अमावस्या परवा.
हे बघा आता दुसरा इंजेक्शन देतात.
आज आहे
काय होता, गाई आहेत ना?
ओहो, दोन दोन इंजेक्शन दिले, जरा मस्ती करतोय तो.
माझा आधी माझावरती माझा ते असून कुठे जातात
तर मित्रांनो हे बघा अजून तिसरा पण, अरे बापरे, तीन तीन इंजेक्शन एकाच वेळी.
ती जाम गाईचे वासे पकडतात, गाईचे.
मग गायचे वासरं फाडतात ते काय?
हो.
आवरा पळसावर जाऊन बकरी.
नाही, याचा झाला बोकड चांगला.
बघा आता तिसरा इंजेक्शन देत आहेत.
काढतो तर काढा. रात्री सकाळी फोन आला.
हो का? अहो, खानाचा बोलवणार तुम्हाला
एका वेळी तीन तीन इंजेक्शन देत आहेत.
हा.
बघा
खान नाही तो टेपलीवर घर आहे.
कुठं टेपली खान?
बघ किती मस्ती
तो
रोशन
करताय,
हे काढल्या.
का
कारण आधी दोन त्याला दोन इंजेक्शन दिले आणि हा तिसरा.
बघा जागेवर ते बोट हे काढल्या बघा जरा तिथं तिथं ना.
गोटी तो आम्ही नाही, तो दुसऱ्या म्हणतो चष्मावाला म्हातारा दुकान पण आहे खाली.
तर आता बघा खूपच मस्ती केली ह्या वेलीला तिसरा इंजेक्शन घेताना.
त्याचा काय आला?
तर मित्रांनो कसं माहिती आहे, आमचा इथून हा दवाखाना जवळजवळ पंधरा ते सोळा
त्याची काल बोकड बकरी आहे बकरी कुत्री आणि बकरी.
जरा गेलं बसणार.
किलोमीटर दूर आहे आणि हरिहरेश्वरपासून आमचं गाव वरती अडीच किलोमीटरवरती आहे.
हा, मग त्याला उद्या एक सलाईन असते, त्याच्यामध्ये इंजेक्शन असतात.
त्याच्यामुळे जरा आम्हाला इकडे यायला लागलं. तर आता झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला.
फोन नंबर घेतला ना?
हम्म, घेतलाय.
तर आता आपण डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटणार आहोत. तर आता आपल्या बोकडाला आता घ्यायचं, गाडीत बसवायचं आणि डायरेक्ट घरी निघायचं.
उद्या दे.
तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा. तर हे बघा आता आम्ही याला घेऊन जाणार आहोत घरी. तर डायरेक्ट आता घरीच भेटू. तर मित्रांनो आता आपण घरी आलो आणि हे बघा बोकड बघा एकदम कसा धावत गेला, म्हणजे त्याला थोडं बरं वाटतंय असं वाटतंय. तर बघा तो गेलेला आहे धावत. तर मित्रांनो तुम्ही आता बघितला तर आता आम्ही घरी आलो बोकड घेऊन आणि बोकड तो आता बघितला तुम्ही एकदम धावतच घरी गेला, म्हणजे तो एकदम थोडासा ठीक झाल्यासारखा दिसतोय, म्हणजे वाटतोय चांगला झालाय, त्याला बरं वाटतंय असं वाटतंय. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि मित्रांनो व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.